Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. worli
मनसे केसरी कुस्त्यांचा आखाडा देखील आहे या ठिकाणी. तुम्ही देखील या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार अशी चर्चा आहे आणि वरळीमधून आदित्य ठाकरे आणि तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय. काय आहे नक्की आदित्य आदित्य ठाकरे बरोबर कुस्ती लढण्यास तुमची काय तयारी?
ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली. जी बैठक बाहेर कशी पडली मला माहित नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो, तुम्हाला आठवत असेल तर पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. साहेब जो आदेश देशील देतील तो मी पाळणार. त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. worli हे ठरलं नाही आहे, त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे, पण साहेब जिकडे आदेश देशील आदेश देतील तिकडे मी उतरणार, कोणी असो,
समोर कोणीही असो.
वरळी व्ही वरे
निवडणूक लढण्याची तयारी आहे पूर्णपणे. महाराष्ट्रात कुठे निवडणूक लढण्याची तयारी?
कुठेही.
worli vision
माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे, माझी अशी कुठेही, कारण मला माहिती आहे की मी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालो आहे, किती जुळलो आहे. मला माहिती आहे की ते माझ्या मला मला प्रतिसाद काय आहे, त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा.
आत्ताच्या राज्य शासनाने ज्या योजना काढल्या बहीण लाडकी किंवा विद्यार्थी किंवा मुलीला मोफत शिक्षण, त्या योजनेबाबत काय याच्याबाबत काय वाटतं?
मला वाटतं जिकडे खरंच बहीण लाडकी पाहिजे ना तिकडे उतरायला पाहिजे.
म्हणजे.
जसे आपले बलात्काराचे जिकडे हे होत आहेत तिकडे उतरायला पाहिजे सरकारने. खरंच बहीण लाडकी काय ती कळली पाहिजे.
अत्य अत्याचार वाढले वाटतं.
अत्याचार वाढलेच आहेत. म्हणजे साहेब बोलले तशी माळ लागली आहे, ती माळ का लागते?
राज्यामध्ये मनसेला जर सरकार आलं तर गृह जे खातं आहे हे कशा पद्धतीने काम करेल राज्यामध्ये, काय रोडमॅप काय?
साहेबांनी सांगितलं तसं पोलिसांना फ्रीडम देणार, पोलिसांना त्यांचं स्वातंत्र्य देणार. आणि साहेब बोलले तसं पोलिसांना अठ्ठेचाळीस तास दिले तरी आपलं महाराष्ट्र काय करू होऊ शकतं ना हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कुठे ती भीती असते, कुठे ती ट्रान्सफरची भीती असते, कुठे काय आपण एफ आय आर केल्याची भीती असते, ती मला वाटतं कुठेतरी कमी झाली पाहिजे.
आज असं
मनसे सध्या
त्यांची स्वतंत्र संघटना ही कुठेतरी मला वाटतं जा वाढली पाहिजे, कुठेतरी मला वाटतं त्यांनी काम केलं पाहिजे.
आज पोलिसांना फ्रीडम नाही का आज?
सध्या राज्य
म्हणजे गृहमंत्री.
नाही आहे.